नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल टेक. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे आपण 11 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघणार आहोत. 11 एप्रिल रोजी राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आपण सर्वात अगोदर बघूया. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल ते बघून घेणार आहोत. ज्यामध्ये बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल, वर्धा असेल आणि अमरावती असेल. या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि इतर जे संपूर्ण राहिलेले जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र संपूर्ण हवामान जे आहे तुम्हाला कोरडे पाहायला मिळणार आहे. कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. जास्त पाऊस जे आहे तुम्हाला अमरावती असेल, वर्धा असेल, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या 7 जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेस विजेचे कडकडाट आणि वादळी वारे सुटतील त्यावेळेस वाऱ्याचा वेग जो आहे 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेग असणार आहे. त्यामुळे चक्रीवादळासारखी परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळतील. काही ठिकाणी तुम्हाला जे आहेत गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट तुम्हाला यामध्ये जास्त पाहायला मिळणार आहे. तसे अशा प्रकारे बघितलं तर आज आपण 11 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.